संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटलजवळ, कन्याशाळा रोड, पलूस. आष्टा भिलवडी मार्गावर मोलॅसेस भरलेला ट्रक शेतात पलटी, रस्त्याच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह. आष्टा भिलवडी मार्गावर अंकलखोप चांदोली वसाहतीजवळ शनिवारी सकाळी साखर कारखान्यातून मोलॅसेस घेऊन निघालेला ट्रक क्रमांक एम एच बेचाळीस डी एन नव्याण्णव सत्याहत्तर अपघातग्रस्त झाला. रस्त्यालगतचा निकृष्ट दर्जाचा भराव पावसामुळे खचल्याने ट्रक शेतात उलटला. अपघातात सुदैवाने जीवितहानी टळली असली तरी ट्रकमधील लाखो रुपयांचे मोलॅसेस वाया गेलं. या मार्गावरील रस्त्यांचे काम पूर्ण होऊनही दर्जाहीन बांधकामामुळे प्रवाशांना त्रास सहन करावा लागत आहे. रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे, भेगा व निकृष्ट दर्जाचा भराव यामुळे अपघातांचा धोका कायम आहे. त्याचाच परिणाम म्हणून ट्रक रस्त्याच्या कडेला उभा असताना कच्चा भराव भार सहन करू शकला नाही. त्यामुळे तो खचून ट्रक शेतात पलटी झाला. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत असून काम करणाऱ्या ठेकेदारावर व संबंधित विभागावर कारवाईची मागणी होत आहे. तसेच या रस्त्याची तातडीने दुरुस्ती करून प्रवाशांच्या सुरक्षिततेत प्राधान्य द्यावे, अशी मागणी करण्यात येत आहे. अपघातामुळे या मार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. मात्र नंतर क्रेनच्या सहाय्याने ट्रक बाजूला करण्यात आला. या घटनेनंतर रस्त्याच्या कामाच्या गुणवत्तेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत.
सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.